माजलगाव धरणाची सध्याची काय परिस्थिती आहे, धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे, ह्याचबरोबर धरण किती टक्के भरलेलं आहे आणि धरणात येणारी पाण्याची आवक चालू आहे का बंद आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सध्या आलेल्या ताज्या अपडेटनुसार तीन ऑक्टोंबरची सकाळी सहाची अपडेट समोर आलेली आहे. सहाच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारा पाण्याची जी आवक होती ती पूर्णपणे बंद झालेली असून माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा तीनशे एकाहत्तर पॉईंट तीस दलघमी इतका झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे एकोणतीस पॉईंट तीस दलघमी इतका झालेला आहे आणि माजलगाव धरण हे सकाळच्या अपडेटनुसार त्र्याहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. ही संपूर्ण अधिकृत माहिती धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली असून माजलगाव धरण हे तीन ऑक्टोंबरच्या सकाळी सहा वाजण्याच्या ताज्या अपडेटनुसार त्र्याहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अपडेट जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.